नमस्कार, मी रोहिदास संपत खताळ, राहणार धांदरफळ खुर्द, तालुका संगमनेर. आपल्या संगमनेर तालुक्यातील विधानसभा निवडणुकीसाठी माननीय नामदार साहेब उभे आहात. साधारणतः 1985पासून तर आजपर्यंत नामदार साहेबांनी संगमनेरसाठी भरपूर असं योगदान या तालुक्यासाठी दिलेलं आहे. खूप विकासात्मक कामे केलेली आहे. साधारणतः मागच्या वर्षी, मागच्या पंचवार्षिकला मी सरपंच पद लोकनियुक्त म्हणून निवडून आलेलो होतो. त्या काळामध्ये पण आम्हाला सुरुवातीला अडचण आली. नंतर ज्यावेळेस साहेब महसूल मंत्री झाले त्या काळामध्ये आम्हाला त्यांनी भरपूर निधी दिला आणि आम्ही बिरोबा देवस्थान ट्रस्ट क वर्गामध्ये समावेश करून आज त्या ठिकाणी साहेबांच्या योगदानाने भरपूर निधी पण आलेला आहे आणि थोड्याच दिवसात तिथलं पण काम भरपूर चालू होणार आहे. एक मोठा असं सभामंडप त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर परिसरात भरपूर सुविधा केलेली आहे. आणि ज्यावेळेस आम्ही सरपंचपद भूषवित होतो त्यावेळेस कोविडचा पिरियड होता, परंतु साहेबांनी त्यावेळेस कमीत कमी 5 किलोमीटर रस्त्यांसाठी आम्हाला त्यावेळेस मदत केलेली आहे. एक कधी पण त्यांच्याकडे गेलं, साहेब असं काम आहे तसं काम आहे, तर साहेबांनी कधी नकार दिलेला नाही. काय पाहिजे ते घेऊन जा, अशी आम्हाला खूप मदत केलेली आहे. आणि पुढील पंचवार्षिकमध्ये त्यांना भरघोस मताने निवडून द्या. आपण आपल्या धांदरफळसाठी भरपूर निधी आणू याची मी ग्वाही देतो.